नमस्कार, आपण पाहत आहात A K Maharashtra live news.
Nashik जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा
वाई केबल लेके वाई केबल. हॅलो,
नाशिक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी नाव काढलं.
वाई केबल.
नाशिक जिल्ह्यातला मराठा
मी साईडला नाही येऊ शकतो आता, माझा अभियोग नाही आला.
ताकदीने एकजूट झाला. सगळ्या राज्यांना तुम्ही आज दिशा दिली. जातवाद म्हणजे काय, कट्टरता म्हणजे काय आणि कडवटपणा म्हणजे काय हे आपण आज राज्याला तुम्ही नाशिक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी सिद्ध करून दिलं. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना नाशिक जिल्ह्यातल्या मराठ्यांचा गर्व वाटेल इतक्या ताकदीनं तुम्ही एकत्र आला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मला कधीच करावं वाटत नाही, ते आज करावं वाटतंय. आज तुम्ही मराठ्यांची मराठ्यात बळ वाढवलं, मराठ्यांची कॉलर टाईट केली, तुम्ही आज सिद्ध केलं. आता लेकरासाठी लढायचं, जातीसाठी लढायचं, नेत्यासाठी आणि पक्षासाठी लढायचं नाही. हे नाशिक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी सिद्ध केलं. लोक म्हणायचे मराठा समाज एक येत नाही पश्चिम महाराष्ट्रातला, तुम्ही तर मराठवाड्यापेक्षाही ताकदीने एकत्र आला. आणि ते तुमच्या जिल्ह्याला लागलेली साडेसाती ते सगळ्या दुनियाचं दलिंदर ते म्हणताय मनोज जरांगेला म्हणा फक्त आठच सीट निवडून आणून दाखवा. तो या जिल्ह्यातली का बघ, तू माया काय असेल नाद लागतो, तू एकदाच माया नादी लागला तर तुला नाशिक सुद्धा सोडून दिलं नाही प्रचारासाठी. आणखीन तरी शहाणा वय भाऊ, तो आत्ता शिक नाकावर चष्मा आलाय, तो तोंडावरच येणार आहे आता तो चष्मा. असला शहाणा तर राह नीट, नसला तर तो या सरशी देवेंद्र फडणवीसचा सुद्धा पक्ष तू संपून टाकशील.
ते देवेंद्र फडणवीस बी कमी येड्यावर करतं का मग? ते छगन भुजबळचं ऐकून ते पाऊस आल्यावर नसतो का एक खांड चालवतो बघा जनावराचा, आणि त्याच्यात एक माग माग चालणारं वासरू असतो. तसा खेळ देवेंद्र फडणवीसचा झालाय सध्या. गळेल वासरू असल्यासारखं त्याने छगन भुजबळच्या मागा माग चालत आहे. त्या छगन भुजबळने सगळी शिवसेना मोडून टाकली, राष्ट्रवादी मोडली, आता नंबर आहे देवेंद्र फडणवीसच्या भाजपचा. तरी यांच्या लक्षात याय नाही, याच्या नादी नाही लागायला पाहिजे. आता माया नादी लागल्या त्याची एवढी फजिती चालली. मला जवळ उभा राहून बोलता येतं तवरच बोलणार आहे बरं का मी. कमरात जर चमक निघायला लागले ना मला लगेच खाली बसायला लागतं. माझ्या कमरात तितक्या चमका निघात्यात. आणि माझं हे उपोषण शेवटचं उपोषणामुळं ना पूर्ण अंग गळून गेलेलं आहे. माझ्या वेदना मी तुम्हाला कधीच सांगणार नाही, कारण तुमच्या वेदनापेक्षा माझ्या वेदनेला काहीच किंमत नाही. माझ्या समाजाच्या वेदना मला घालायच्या. माझा समाज माझ्या मराठ्यांच्या लेकराला शिकवतोय, त्याचं स्वप्न आहे आपले लेकरं मोठे झाले पाहिजेत, आपला समाज मोठा झाला पाहिजे. मला या करोडो मराठा समाजाच्या वेदना बसू देत नाहीयेत. माझ्या चौथा दिवस हे डॉक्टर सोबत आहेत, गाडीवरच बसून आहे डॉक्टर. असा डॉक्टर असतो का कुठं? डॉक्टर गाडीवरच, त्याला दवाखाना ध्यानात नाही राहिला, त्याला दवाखाना आहे म्हणून. ते डॉक्टर आलं आणि माझ्यासारखंच आंदोलक होऊन बसलं. त्याला वाटलं तपासून यावं, आला तपासायला आलं आणि इकडेच राहिलं. दोन्ही डॉक्टर दोन्हीचे दवाखान्याला मोठाले, शंभर शंभर खोल्याचे दवाखाने दोघाचे बी. पण दोघाच्या ध्यानात नाही राहिलं आपले दवाखाना बंद पडला का सुरू आहे. त्यांना काय तपासावं कळत नाही मा, कारण मा एकही शिर चलत नाही, अंगात ताकद नाही, रक्त नाही. कुठं ते नाही ते कानात घालते तर ते कुठं टेकेल का माझ्या हाडकावर टेकत आहे. त्यांना मेळ लागा नाही, याचं नेमकं काय दुखत आहे, याला कोणचं इंजेक्शन द्यावं. आता मह दुखणं डॉक्टराला कळणारच नाही, महा दुखणं इतकं बेकार आहे. मला पाहिजे मराठ्याला आरक्षण. ह्या दुखण्याला नाही मोजीत मी, ह्या दुखण्याला मी मोजीत नाही, कारण ह्या वेदना काहीच नाही तितक्या माझ्या समाजाच्या भयंकर वेदना आहेत.
ते पगारे आहेत का मागे? पगारे सर आहेत का? पगारे सर आहेत का? विकी भाई पगारे सर आहेत का? ए बबन भाई, पगारे सर आहेत का मागे?
काय म्हणते?
नाही नाही, पगारे सर आहेत का? पगारे सर आहेत का? पगारे सर
हा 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 हा, येवला होय. मला वाटलं काय तुमच्या येवल्याचं ह्या वेळेस नाव पवित्र होणार आहे, काळजी करू नका तुम्ही. येवल्याला लागलेला डाग धुतला म्हणून समजा, काळजीच करू नका. त्याचा कार्यक्रमच लावतो. जो जो मराठा आरक्षणाच्या आणि मराठ्यांच्या विरोधात आला आणि मराठ्याला त्रास दिला त्याचा कार्यक्रम झालाच म्हणून समजा. मग तो कोणी पण असू द्या, महाराष्ट्रातला कोणी पण असू द्या. देवेंद्र फडणवीसने सगळ्याला पाणी पाजिले, पण त्याला मी असा वस्तात भेटलो त्याला काय करावं सुचत नाही. तुम्ही बाकीची काळजी नका करू. काय प्रॉब्लेम आहे रे दोघा तिघाचा? मग आता बोललो ना मी, चल खाली बस नाही बाहेर होय, चल बस खाली. बाकीचे काही आलेले येडे समजतो का तू? हे आरक्षणासाठी आले, तू काय आरडायला आला का? चल व्हाय बाहेर. तुला तीनदा गोडी सांगितलेलं नाही कळलं. मराठा समाजाच्या वेदना या सरकारच्या लक्षात नाही आल्या. शेवटी यांनी सगळ्यांना मिळून मराठ्यावर अन्याय करायचा ठरवलंय. पुढचे आणणारे जाऊ द्या, खालीच बसवतो. मला नाही दम निघत आहे, काय करू यार. मला तुमच्या वेदना बसू देत नाहीत, मग शरीर मला दम धरे नाही आता. मराठा समाजाला, मराठा समाजाच्या वेदना याच्यावर बसता येणार नाही मला. मी उभाच राहतो जाऊन, जवळ जे होईन ते होईन. त्याच्यावर बसल्यावर जास्त चमक निघते. नको नको, त्याच्यावर बसल्यावर जास्त चमक निघायला लागली. अरे पुढं पुढं पडल ना मी त्यांना पाडाय सोडून. गोड बोलून गोड बोलून असंच मुंबईला नेलं तुम्ही मला. आता जाऊ मग जाऊन तिथं गेल्यावर बसले सतरा मजल्यावर जाऊन, माघारी बी येणार लवकर. मुख्यमंत्री मला म्हणते कोणामुळं तुला एकट्यालाच आहे ना सगळ्या दोन्याला यायला लागली, असं करू नको येवल्यात. ऐकू ये ना त्या टायमाला म्हणशील चिन्हच कळा ना, असं नको म्हणू. या बारीनं गेलाच पाहिजे ते हो, त्याने लय त्रास दिलाय. आणि ते येवल्याचे लोक मला येऊन सांगत, तुम्ही जरी निवडून द्या म्हणले तरी आम्ही त्याला पाडीत असतो. इतके ते बी येड्यावून करतात. जाऊ द्या, मला वाटतं त्यांना महत्व देऊ नये आपण. तसले मराठ्याच्या खिशात लय मोठे आहेत. याला लय किंमत दिली का ते जास्त येड्यावानी करतंय, त्यामुळे त्याला किंमत देऊ नये आपण. आपला विषय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून देण्याचा आहे आणि यांचं म्हणणं आहे ते मिळू द्यायचं नाही. मायबाप मराठ्यांनो, कुणबी आणि मराठा एक आहे, लक्षात असू द्या. कोणाचा बाप जरी आडवा आला ना तरी मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळवून द्यायचं. कोणी पण आडवं येऊ दे. प्रत्येक जिल्ह्यात नोंदी सापडल्या, याचा अर्थ मराठा हा ओबीसी आरक्षणात आहे. पहिलं काम करायचंय, नाशिक जिल्ह्यातल्या गावागावातल्या मराठ्यांनी एकोणतीस तारखेला अंतरवाली लिहायचं. एकोणतीस तारखेला पाडायचे का उभा करायचे? तुम्हाला आता शेवटचं सांगतो, हं. पुन्हा वळवळ नाही करायची. एकोणतीस तारखेला हे काय छगन भुजबळची सभा नाही कुणी बी मध्ये बोलायला. एक खिचडी आहे त्याची, इथं खिचडी चालत नाही. अं, इथं राईट कार्यक्रम लावणारे मराठी आहेत आम्ही. ए यार बसू द्या बसू द्या बसू द्या, आता काय नाही करीत तो, आता माझ्या कचाट्यात आलाय तो. याच्यानंतर नुसते वळवळ करून द्या, भुजबळ सहित त्याला उचलतो. सरका बाजूला तुम्ही, त्याची कायमची बडबड बंद झाली पाहिजे, कारण यांचं औषध माझ्याजवळच आहे. देवेंद्र फडणवीसला सुद्धा मीच औषध दिले, छगन भुजबळला दिलं, पण कालपासून बोलायला लागलंय ते. त्याला वाटलं असं कवर मागं राहावा, येवो पडणार आहेत आपण आणि तेव्हा पडणार आहेत, बोलून तर घ्या. मराठा हा ओबीसी आरक्षणात आहे, आपल्याला ओबीसीतून आरक्षण मिळवायचंय, काही झालं तरी हरकत नाही. ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना मिळवून द्यायचंय म्हणजे द्यायचंय. सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी जागे व्हा, अशी संधी पुन्हा येणार नाहीये. पक्षाला आणि नेत्याला बाप मानण्यापेक्षा जातीला बाप माना. आपले लेकरं उघड्यावर पडतील याचा विचार मराठ्यांनी करा. ज्या पक्षाच्या नेत्याला तुम्ही मोठं केलं त्याचे लेकरं मोठे झाले, त्याच्या वीस पिढ्या त्याला संपणार नाही एवढी संपत्ती त्याच्या त्याच्याजवळ तुमच्या जीवावरती झाली. तुमच्या लेकराचा काय हा प्रश्न लक्षात असू द्या. निवडणुका आल्या की उगा भावनिक व्हायचं काम करू नका.
कोणता नेता असला किंवा कोणत्या पक्षाचा आमदार असला किंवा मंत्री असला, आपलं कोणीच नाही हे लक्षात ठेवा. पुन्हा बोंबलत बसू नका. आमचे लेकरं मोठे होत नाहीत, आमच्या लेकराला नोकऱ्या लागत नाहीत, आरक्षण मिळत नाही आणि आरक्षण नसल्यामुळं आपले लोक, आपले विद्यार्थी मोठे होत नाहीत हे बोंबलत बसायचं बंद करा. वेळ आल्यावर बदला घ्यायचा शिका. वेळ आली की बदला घ्यायचं शिका. बेचाळीस पंचेचाळीस वर्ष फसवलं, आता नाही. आता दोन हजार चोवीस ला सगळ्याचे टांगे पलटी करायचे. जर मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर एकोणतीस तारखेपर्यंत देतात का बघू. आज तेरा तारीख. शंभूराजे देसाई साहेबांचं माझं ज्यावेळेस बोलणं झालं होतं त्यावेळेस मीडियाच्या बांधवाच्या साक्षीनं झालं होतं. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन महिन्याचा वेळ मागितला होता, परंतु एक महिन्याचा दिला. तेरा जून ते तेरा ऑगस्ट दोन महिने बरोबर झाले. कारण नंतर आपण पुन्हा त्यांना एक महिन्याचा वेळ वाढवून दिला, म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दोन महिने दिले. मला तरी वाटतं आजपर्यंत त्यावरती कसली हालचाल झालेली नाही. याचाच अर्थ सरकारला आपल्याला आरक्षण द्यायचं नाही किंवा भाजपमधले लोक यांना आरक्षण देऊ देणार. नेमका काय डाव हे कोणी सांगायला तयार नाही. नेमका डाव काय कोणी सांगायला तयार नाही. पण नवीन डाव त्यांनी आता आणला. तुम्ही बैठकीला या, ते त्याला म्हणता या आणि हे याला म्हणता या. बोलिलं की हे बी जात नाहीत, नाही ते बी जात नाहीत. मरण आणलं आपलं. महाविकास आघाडी म्हणते आम्ही जात नाहीत. हो राव खरंच तो मग सारखंच आहे. मी बी तराला लागल्यावर तसंच करीत असतो, कारण आपण काय मोजित नाहीत कोणाला. जातीपेक्षा आपल्यापाशी मोठं कोणीच नाही. हा, जात सगळ्यात मोठी. नेते फेते हे असले किती काय आले किती काय गेले, त्यांच्यात आंतरवाली पाठच झाली आता. त्यांना एखाद्या बार विमानात याच्या गाडीवर जाताना मध्ये रस्त्यात एखादा आंतरवाली नाव जरी दुसऱ्या गावात दिसलं तर ते म्हणते इकडं कसं काय गाडी आली आपली. हा, इतकं टेन्शन येतं त्यांना आंतरवालीचं. आंतरवालीचा मॅपच बंद केलाय त्यांनी आता, तिकडं जायचं नाही म्हणतात. यांनी आपल्यावरती आरक्षण नाही देऊन घाव घालायचं ठरवलंय. बघा आता डाव यांचे.
प्रामाणिकपणानंच नाशिकच्या जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांनी मला सांगा, आपण एसईबीसी आता दहा टक्के दिलेलं आरक्षण मागितलं होतं का? यांनी बळच दिलं. बरं दिलं तर दिलं, त्याची व्हॅलिडिटी दिली नाही. तीन राऊंड मध्येच व्हॅलिडिटी द्या म्हणते, ती काय होत नाही. आता मी मागं लागलो म्हणून सहा महिने केलं. आपलं दुसरं म्हणणं होतं, ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र निघालेत त्यांना सहा महिन्याची व्हॅलिडिटी द्या, त्यांनी त्यांनाही नाही दिली वाढून. यांनी आपल्यावरती न टिकणारं दहा टक्के आरक्षण दिलं, न टिकणार, आणि ईडब्ल्यू एस आपलं घातलं. आणि ते पसरायला लागलेत काय, जरांगे पाटलांमुळं किंवा या मराठ्यांच्या आंदोलनामुळं ईडब्ल्यू एस आरक्षण गेलं. आम्ही घातलं का? आम्ही म्हणलं की ईडब्ल्यू एस रद्द करा. तुम्हाला दहा टक्के कोण द्यायचं सांगितलं? तुम्ही नाही तिथं येईल खांदीता आणि परत म्हणता पाणी कसं काय लागलं नाही. खडकावर खांदल्यावर तुमच्या बापाला पाणी लागन का? तुम्हाला मागितलंच नाही, तुम्ही कसं काय देता? आणि आता म्हणतायत ते आरक्षण आमच्यामुळे गेलं आणि आमच्या लेकराचं वाटोळं करायला लागले. हे मराठ्यांच्या लक्षात आलं की हे प्युअर खोटं बोलायला लागले. आणि हे सांगायला कोण आहे समजून सांगायला? ते मुंबईचं नाही की ते मावशी ती येडपट त्याचे ते नाही, दुसरंच नाव आहे त्याचं काहीतरी, हा ते माया विरोधात हे सगळे विधान परिषदेवर गेलेलेच आमदार बोलत आहेत, पटांगणातला बोलतच नाही. जे विधानसभेला उभा राहणार आहे ना ते म्हणतो नको त्याला बोललं की पडतच माणूस. कारण आता कसं कचकचा केला ना लोकसभेला यांना अशी जिरली नाही यांची तेव्हापासून. तुम्हाला बी मानावं लागन, तुम्ही बी लय हुशार येत राहो. मी नुसतं पाडा म्हणलो, तुम्ही राईटच पाडिलो. एक जण तर तुमचे धरलं तो उभाच नाही राहिले. ते नुसतं म्हणत होतं मीडियात, मला वरून शब्द दिला खालून दिला. काय दिला रे खालून वरून शब्द तुला? गप्पा आणताय का मान धामाचे. याला कोण आहे एवढा कोणता नेता लागून गेला वरून खालून शब्द द्यायला? तेव्हा म्हणतो नाही नाही मला तिकडून ठरलं होतं लोकसभा द्यायचं, वरून ठरला. तुला वरून देत नाही कोणी, खालून देत नाही, तो असाच मर आता मराठ्याच्या विरोधात गेला ना असाच कार्यक्रम लागत असतो. चांगल्या चांगल्याच्या धुऱ्यावर झाल्यात मराठ्याच्या नादी लागणार. ज्याची कधी जागा पडत नाही ना त्यांचा सुद्धा कार्यक्रम लावलाय मराठ्याने यावेळेस, त्यांचा सुद्धा.
आमच्या मराठवाड्यात एक जणाची तर पाच हजाराची लीड तोडायला इतका फेस पडला होता. इतकं बेकार काम आहे मराठीचं. मराठ्याचं नादी ऐ मराठ्याचं मराठ्याच्या नादी लागलं का असं होतं. आपल्याला एकोणतीस तारखेला ठरायचं, लढायचं का पाडायचं, निर्णय कोणचा होऊ द्या. इतक्या ताकदीनं काम करा ना, उभा करायचं ठरलं तरी मराठ्याची शान राहिली पाहिजे. मराठ्यांची इज्जत जाऊ देऊ नका. त्या उमेदवारात जात आणि मुलगा बघा, त्याचा तुमचं पटतंय का नाही हे बघायचंच नाही. त्याचा तुमचा पटत नसला जर उमेदवार दिला धनाधन मतदान करायचं. त्याने काम नाही केलं की माझ्याकडे या तुम्ही, त्याला घोडेच लावतो मी. तुम्ही त्याची काळजीच करू नका. फक्त यावेळेस जर उभा करायचं ठरलं तर ताकदीनं मतदान करायचं सगळ्यांनी. डोळ्यासमोर ठेवायचा मुलगा आणि जात, कारण एवढ्या वेळेस मुलाच्या आणि जातीच्या नावावर लोकांमध्ये जाऊ द्या. आतापर्यंत तुम्ही लोक पक्षाच्या नावावरती विधानसभेत पाठवले, आता एकदा मुलासाठी जातीसाठी मध्ये जाऊ द्या. पंच्याहत्तर वर्षात एखाद्या वेळेस बदल होऊ द्या ना.